संगमनेर नगर परिषद निवडणूक 2025, संगमनेर सेवा समिती प्रभाग क्रमांक 6 अ यामध्ये सौ वनिता संजय गाडे व प्रभाग क्रमांक 6 ब नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री गजेंद्र पजाबा अभंग उर्फ गजेंद्र नाना यांना आज जाहीर पाठिंबा देण्यासाठी आपले शंकरराव मुर्तडक सामाजिक कार्यकर्ते यांनी आज जाहीर पाठिंबा त्यांना दिलेला आहे. तर आज आपण शंकरराव मुर्तडक यांच्याशी डायरेक्ट संवाद साधूया.
नमस्कार, मी शंकर भास्कर मुर्तडक, राहणार इंदिरानगर, प्रभाग क्रमांक 6. आज मी म्हणजे माझ्या मिसेस या नगरपालिका 2025मध्ये इलेक्शनमध्ये उभे होतात, परंतु विषय असा झाला का आमचे मोठे बंधू आदरणीय संजय उर्फ पिंटू भाऊ गाडे यांच्या धर्मपत्नी सौ वनिता संजय उर्फ पिंटू गाडे यांचा आमचा पूर्वीपासून घरोबा असल्यामुळं मी आज म्हणजे माझ्या मिसेस आणि मी आज या इलेक्शनमधून त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. तसेच आमचे जुने ज्येष्ठ नेते आदरणीय गजेंद्र नाना अभंग यांना सुद्धा पाठिंबा देत आहे. तसेच आमचं वरचं सीट नगराध्यक्षपदाचं सौ मैथिली मैथिली सतीदादा तांबे यांना पण जाहीर पाठिंबा आणि तसेच यांनाच आहे. तसंच पूर्ण गावाला, पूर्ण गावातले पूर्ण आपले संगमनेर सेवा समितीच्या पूर्ण सदस्यांना हा जाहीरपणे आमचा पाठिंबा आहे. तसेच सर्व बांधवांना मी विनंती करतो का कुणी गैर गैर अफवा करू नका. हा 100% आज सांगतो, उद्या सांगतो आणि परवाही सांगतो, हा पाठिंबा 100% आहे म्हणजे आहे. आणि प्लस पिंटू भाऊंचं काम सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, विचार राजकीय क्षेत्रात त्यांनी काम नाही केलं, पण सामाजिक क्षेत्रात कुठच्या अडीअडचणीत, मौतिक कार्यात असो किंवा कुठल्याही सामाजिक, मी आता आमचं मंडळाचं काम असतं भाऊ, थोडे वर्गणी लागन का भाऊ लगेच किती लागन, हा लगेच, म्हणजे असं कधी त्यांनी भेदभाव केला नाही. ते म्हणलं काँग्रेसचं आहे का ते शिवसेनेचं आहे, ते कुठलंही, त्या माणसाने आजपर्यंत कुठल्याच माणसाला नाराज केलं नाही. त्याच्यामुळं हा मोठ्या मनाने आणि मोठ्या दिलाने हा 100% हा मन मोकळ्याने पाठिंबा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आत्ताच माझे छोटे बंधू शंकर मुर्तडक यांनी जे माहिती दिली आणि त्यांनी जे आमचं इंदिरानगर प्रभागात आम्ही काम करत असताना तसं आमचे मार्गदर्शक म्हणलं तरी चालेल गजेंद्र नाना अभंग यांचं इथं 15 वर्षापासून सर्व लोकांच्या समस्येच्या अडीअडचणीच्या याच्यामध्ये उभे असतात ते. आणि त्यांच्यानंतर मी पण एक 10 वर्षापासून पूर्ण इंदिरानगरमध्ये कुठं दुःख सुखात म्हणा किंवा कोणत्या अडचणीत म्हणा किंवा कोणत्या काही धार्मिक कार्यात म्हणा, अशा सामाजिक कार्यात उभा असताना आमचे मित्र म्हणजे माझे छोटे बंधू शंकर मुर्तडक यांनी आपली कामाची पद्धत बघितलेली, ते पण माझ्यासोबत सामाजिक कार्य 10 वर्षापासून आहेच आहे, ते नाही असं नाही आहे, पण त्यांनी जो आज मनाचा मोठेपणा दाखवून आणि आमच्या विनंतीला मान देऊन जो प्रभाग क्रमांक 6 मधील आमच्या उमेदवारांना आणि संगमनेरमधील सर्वच संगमनेर सेवा समितीचे उमेदवार असतील सगळ्यांना पाठिंबा देऊन जे मनाचा मोठेपणा दाखवला, तर त्यांनी 100% फक्त विकासाला साथ दिलेली आज. बाकी त्यांच्या या पाठिंब्याचा कुठल्याही कोणी गैर दुरुपयोग असा गैरअर्थ काढू नये, मी अशी सर्वांना विनंती करतोय. त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला, त्यांच्या या मोठेपणाचं कारण म्हणजे संगमनेरमध्ये आज जे वातावरण आहे म्हणजे 30 झिरोचे सत्यजित दादा तांबेंच्या मार्गदर्शनाखाली जे संगमनेरमध्ये जे धडाक्यात काम चालू आहे, कोणी कोडून येऊन द्या, कसंही वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करून द्या, पण 100% संगमनेरमध्ये 30 झिरोच होण्याच्या मार्गावर आहे आणि चांगल्या पद्धतीने काम होत आहे. त्या सर्वांनी नागरिकांना पण माझी विनंती, तुम्ही सर्वांनी एक होऊन सतीश दादांच्या मार्गदर्शनाखाली जे काम चालू आहे तर त्यांना सर्वांनी सर्वांनी पाठिंबा द्यावा, ही सर्वांना नम्र विनंती.
मुर्तडक हे आमच्या इंदिरानगर गल्ली क्रमांक 6 मधील रहिवासी असून त्यांच्या पत्नी कांचन मुर्तडक यांनी फॉर्म भरला होता. काही कारणास्तव म्हणजे त्यांचा फॉर्म काढायचा राहून गेला आणि त्यांनी आत्तापर्यंत पाहिलेलं सत्यजित दादाचं काम असन, बाळासाहेब थोरातांचं काम असन, हे वेळोवेळी सर्वांना मदत करणारं असं नेतृत्व आहे आणि त्यांनी ते मान्य केलं. खरोखर शंकरचा फार मोठा मित्रपरिवार आहे या प्रभागामध्ये आणि त्याचं गावामध्ये पण असे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं काम आहे आणि शंकररावांचा खरोखर आपल्या पक्षाला म्हणजे संगमनेर सेवा समिती असेल या पक्षाला खरोखरच चांगल्या पद्धतीनं आपलं त्याचं पाठबळ आपल्याला मिळेल आणि वनिताताईंना खरोखर चांगल्या पद्धतीनं ते साथ देतील आणि त्या पद्धतीनं ते आपल्याबरोबर इथून पुढं फिरणार आहे. तरी ज्यांना ती मतं लोकं टाकणार होती मोठ्या प्रमाणामध्ये ती आपल्याकडे वळवल्या तो सांगणार आहे स्वतः जाऊन आणि ते वनिताताईंना, वनिताताई गाडे सिंह निशाणी आहे त्यांची, ते सर्वांनाच म्हणजे ती असन किंवा मी स्वतः गजेंद्र अभंग असन, मैथिलीताई तांबे असन, यांना तो विनंती करून सांगणार आहे का सर्वांनी सिंहाचं बटन दाबून त्यांना भरघोस मताने प्रतिसाद द्यावा असं तो आवर्जून सांगणार आहे. तरी आम्ही वार्डात जर फिरत असताना तसं पाहिलं तर अतिशय चांगलं वातावरण आहे आणि सर्वच म्हणजे संगमनेर शहरामध्ये 30 तर नगरसेवक आहेच, म्हणजे निवडून येणारच आहे, पण नगराध्यक्ष पण आपले जास्तीत जास्त मताने विजय होतील अशी सर्वांचे मत आहे असं मला एकंदरीत वाटतं. आणि मी शंकरराव आणि त्यांच्या पत्नी कांचनताई, मी यांचं आभार मानतो. त्यांनी आमच्यावर म्हणजे आमचं त्यांनी मनाचा मोठापणा दाखवला आणि आमच्यावर विश्वास ठेवला. ते आमच्याबरोबर फिरणार आणि त्याच्यामुळे वार्डातलं वातावरण अतिशय अजून चांगलं कसं होईल त्याचा आम्हाला म्हणजे सांगायला अभिमान वाटतो.
खात्री.
मी शंकररावचे परत एकदा आभार मानतो आणि त्यांनी त्यांनी आम्हाला इथून पुढं असं सहकार्य करावं आणि सत्यजित दादा आणि बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली काम करावं असं मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.
थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज
म्हणजे जसं पक्षात काम करतोय विकास सारखा धडाडीचं नेतृत्व म्हणजे विषय नाही, not is joke. इतका सुंदर स्वभावाचा माणूस विकास जांभळेसारखं. आज तो गणेश भाऊंचा, गणेश म्हणजे गुंजा म्हणजे माझा मामा, मी त्याला मामा, त्यांना मामाच म्हणतो. पण विकास जांभळे ना, विकास जांभळेसारखं नेतृत्व आज नामदार साहेब स्वतः त्यांचं इतकं कौतुक करतात विकास भाऊंचं का विषयच नाही. डायरेक्ट विकासचं नाव घेतलं का नामदार साहेब तर हसणार म्हणजे हसणारच. इतकं म्हणजे विकासचं आज आणि तो खरंच आता परत प्रामाणिक 100% परत आता कुठंच हलणार नाही विकास सारखं बरोबर. आणि खरंच चांगला माणूस आहे. आम्ही सोबत काम केलेलं आहे, सोबत बिझनेस केलेला आहे. विकास सारखं बरोबर खरंच म्हणेन शब्द. कसं सांगावं पत्रकार साहेबांना विरोधात आता असं आहे, मी माझ्यासारखा हाडाचा शिवसैनिक डायरेक्ट नामदार साहेबांच्या बागला जाऊन बसतो, याचं कारण तुम्ही समजून घ्या. कारण की अचानक आलेली हवा, हा गर्व, हा फुगा हा असा फुटणार या नगरपालिकेत आणि त्यांना माहितीच नाही अजून की संगमनेर शहर आणि तालुका हा जेवढा मांडीवर पण घेतो तेवढा कानामागून मारतो. एवढं समजून घ्यावा समोरच्यांनी आणि सोयीसुनी घ्यावा, कारण की एवढं सोपं नाही. हा तालुका फक्त नामदार साहेब हे अपघे होते यावेळेस, म्हणून आम्हाला आमच्यासारखे पैलवानांना खताळ साहेबांनी निवडून आणता आलं. पण आता ही लढाई सोपी नाही, ही लक्षात घ्यावी. कृपा करून त्यांनी पण असंच पाठिंबा देऊन टाका माहिती त्यांना, हीच त्यांना विनंती.
तुम्ही आणि खरोखर सांगा की नामदेव साहेबांनी किती कामं केलेली आहे त्याचा उल्लेख करा.
मी एकच सांगतो फक्त.
काय काय कामे
एक मिनिट, हा एकच सांगतो. नामदार साहेबांनी 40 वर्ष काय नाही केलंय गावासाठी. आज तुम्ही कोपरगाव जाऊन बघा परिस्थिती, 8-8 दिवस पाणी येत नाही. आज माझ्या घरात मोटर बटन दाबलं का वर तिसऱ्या फ्लोअरला पाणी आहे, किंवा खाली जर नळ असला तरी पाणी आहे. त्या निर्वणीची पाईपलाईन माझ्या घरात आहे. आज शहराला पाण्याचं त्यांचं सांगा, तुम्हाला पाणी सांगा, आरोग्य सांगा, काही नाही दिलंय तालुक्याला. फक्त विषय तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे या तालुक्यात आहे ना, तालुक्यात फक्त नामदार साहेब अपघे राहिले म्हणून हा फुगा फुगला. आणि तुम्हाला आजही सांगतो, आता परत मीडियाच्या माध्यमातून परत त्या फुग्याला सांगा का फुगा गॅसचा असतो, हा फुगा फुटायला वेळ लागत नाही. परत मोठ्या मनाने पाठिंबा देऊन टाका. मी जसा पिंटू भाऊने दिला तसा मैत्री त्यांना परत एकदा त्यांना विनंती करतो त्या फुग्याला का
कोपरगावकरांनी सुद्धा मान्य केलेले आहे का जे बाळासाहेब थोरातांना.
मी एकच सांगतो, आपल्या शेजारी ग्रामपंचायत आहे 30, 20-25 किलोमीटर लोणी किंवा राहता तालुका घ्या. आज राहत्याची परिस्थिती काय आहे तुम्हाला माहिती आहे का? बस स्टँड आहे का? कसं आहे ते बस स्टँड? आपल्या तालुक्यात, संगमनेर तालुक्यात बस स्टँड घ्या तुम्ही, तहसील कार्यालय घ्या, कोर्ट घ्या. आज आपले कुठल्याही अधिकारी, कुठल्याही पदाचा अधिकारी असो, क्लास 1 असो, क्लास 2 असो, क्लास 3 असो, आज तो संगमनेर तालुक्यात किंवा शहरात जो बदली करून आला तो इथं घर घेऊन राहतो. याची परिस्थिती काय माहिती का? शहरात काहीच कमी नाही आपल्या. आपल्याकडे 10 रुपयाला पण जेवण भेटतं, 100 रुपयाला पण जेवण भेटतं, ते पण उच्च दर्जाचं. हे आपल्या तालुक्याला दिलेलं बाळासाहेब थोरातांनी हे योगदान आहे, हे तुम्ही समजून घ्या.
तरी पण विरोधक
मी आज विरोधात आलो म्हणून असं नाही बोलत आहे. मला पहिल्यापासून विरोधात राहायची सवय आहे. मी ज्यावेळेस नामदार साहेब काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस मी शिवसेनेत होतो. आज आज शिवसेनेचा आमदार आहे म्हणून मी काँग्रेसमध्ये आलो. मला विरोध राहायची सवय.
तरी पण विरोधक टीका करता.
मला जनतेचा प्रश्न मांडायची खूप इच्छा आहे.
तरी पण विरोधक टीका करता का तुम्ही शहरासाठी काय केलं, त्याच्यावर तुमचं काय उत्तर आहे? विरोधकांना काय उत्तर आहे?
विरोधकांना काय केलं? वर्षभरात काय होतं? अजून विधानसभा समजायला वेळ लागेल. नामदार साहेबांनी केलेले कामं नामंजूर करायची, परत ते कुठून तरी मंजूर करून आणायची, हाच निधी तिकडे वापरायचा, हाच निधी. अरे काय हे खोटं खोटं नाही चालत. सुज्ञ मतदार झालेले आता, पूर्वीसारखे आडून अंगठे बाजार मतदार नाही राहिले. आता हा मतदार सुज्ञ आहे. ज्याला अंगठा आहे का अंगठा, तो पण म्हणतो अरे असं आहे, अरे तसं आहे. हे समजून घ्यावा कृपया. सर्व संगमनेर शहरवासियांना पुन्हा एकदा विनंती आहे की मैथिलीताई तांबे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. तसेच वनिता संजय भाऊ पिंटू गाडे, संगमनेर सेवा समिती आणि सिंह आता सगळ्यांना माहितीच आहे. आणि तो सिंह आहे ना आज
नावाचा उल्लेख करा उमेदवार.
तरी मैथिली सत्यजित तांबे, चिन्ह सिंह, तसेच वनिता उर्फ संजय पिंटू गाडे, तसेच गजेंद्र बजावा, गजेंद्र अभंग नाना यांना तिन्ही सीटांना प्रचंड बहुमताने विजय करा. चिन्ह आहे सिंह. सिंह कधी एकटा येत नाही बरं का, जंगलाचा राजा आहे. सुई सुई नाही घ्या. <laughs>